चला तर मंडळी, आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिन्यात तळीव हे प्रत्येकाच्या घरात होतंच, हमखास होतं. देवाला नैवेद्य असो किंवा तुम्ही एरवी चहा भजी सोबत का असो, आषाढ महिन्यात प्रत्येकाला काही काही वेगळं खाण्याची इच्छा असते आणि प्रत्येक भागापरत वेगवेगळ्या पद्धतीनुसार रेसिपी केल्या जातात. तशाच मी आज देवीसाठी ताट बनवलेलं होतं आणि तेच ताटामध्ये ज्या रेसिपी मी केलेल्या होत्या त्याच तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. मस्त गोड तिखट भजे आहे आणि त्यासोबतच गोड मस्तपैकी खीर केलेली आहे. चहाच्या ऐवजी आज आपण भज्यासोबत मस्त तांदळाची अशी खीर खाणार आहे. एकदम खायला टेस्टी आहे. या पद्धतीनुसार खीर जर तुम्ही एकदा केली ना तर तुम्हाला नक्की आवडेल. तर चला अशीच पूर्ण थाळी आज रेसिपी बघूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. मी तांदूळ सुरुवातीला जास्त प्रमाणात घेतलेला आहे कारण भात पण आपल्याला खाण्यासाठी कामच येतो, म्हणून मी एक तांदूळ भात टाकून मस्त असा दोन ते तीन ग्लास पाणी टाकून मऊसूत असा भात शिजवून घेत आहे. अगदी खूप घट्ट पण नाही आणि खूप बारीक पण नाही. आता कुकर तर लावून घेतला, आता पुढची तयारी करूया कारण की आज आपल्याला पूर्ण थाळी करायची आहे. त्यासाठी एक कप गूळ घेतला, दीड कप पाणी घेतलेलं आहे. हे गोडाचं प्रमाण गोड भज्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तुमच्याकडे गोड भज्याला काय म्हणते हे कमेंटमधून करून नक्की सांगा, कारण की आमच्याकडे त्याला गुलगुले म्हणतात. आता हे बघा, यानुसार मी पूर्ण गूळ असा प्लेन केल्यानंतर त्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ मिक्स करून पूर्ण हे बॅटर एकदम प्लेन असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे अर्धा तासा अगोदर मी करून ठेवत आहे, म्हणजे त्याचे जे गुलगुले तयार होतात ते एकदम सॉफ्ट असे तयार होतात. यानुसार मस्तपैकी थोडं थोडं करत मी पीठ टाकलेलं आहे आणि दोन कप मी पीठ टाकून घेतलं आणि हे बॅटर मस्त या पद्धतीनुसार मी फेटून भिजवून घेतलेलं आहे. बघू शकतात, यानुसार आपल्याला एकदम प्लेन असं हे बॅटर भिजवायचं आहे. आता आपले गोड भज्याचं पीठ भिजलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता गोड भज्याचं पीठ भिजलं, आता आपण साधी पुरीचं पीठ भिजवून घेणार आहे. साधी पुरीचं पीठ शक्यतो जर टम्म फुगवायचे असेल आणि मस्त पुरी तयार करायची असेल तर थोडंसं पीठ घट्टच भिजवायचं, म्हणजे पुरी एकदम मस्त टम्म आणि गोल फुगते आणि खायला पण मस्त लागते. यानुसार आता मी गव्हाचं पीठ टाकून पुरीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता आपण भज्याचं पीठ भिजवणार आहे. एक एक पीठ सर्व आपण भिजत जाणार आहे आणि पटकन असं तळून सर्व डिश तयार करणार आहे. आज मी स्पेशल भजे गिलक्याचे बनवणार आहे आणि गिलक्याचे भजे खूप मस्त लागतात. आवर्जून भज्यामध्ये गिलक्या वापरल्या जातात. भरपूर ठिकाणी बटाटा, पालक अनेक प्रकार भज्यामध्ये असतात, पण गिलक्याचे भजे पण खूपच मस्त लागतात. यानुसार मी आता पीठ भिजवून घेत आहे. साधारण मी दोन कप बेसन पिठामध्ये मी हे पीठ भिजवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा हे पीठ भिजवू शकतात, कारण की प्रत्येकाला जे भज्याचं पीठ असतं ते भिजवता येतंच, पण यानुसार मी तुम्हाला दाखवत आहे. अगदी दोन कप मी पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडासा ओवा, हळद, जिरं, चवीनुसार मीठ घालून हिरवी मिरची घालून कोथिंबीर घालून आणि जे आपण गिलके कट केलेलं आहे ते यानुसार मी स्लाईस कट केल्या होत्या आणि ते त्यामध्ये घालून हे पीठ जे आहे ते अगदी थोडंसं मीडियम, म्हणजे खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. म्हणजे जर आपण खूप घट्ट पीठ भिजवलं ना तर भजे ना नरम पडतात. आता यानुसार मी पीठ भिजवल्यानंतर त्यामध्ये सोबतच थोडेसे पालकाचे पानं पण ठेवले आणि त्याच बॅटरमध्ये लावून मी ते भजे तळून घेणार आहे, कारण एकच बॅटरमध्ये आपण दोन्ही पण करू शकतो. भात पण एकदम मस्त असा मोकळा मोकळा तयार झालेला आहे आणि यानुसार भाताची कणी तयार झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून हा भात फिरून घ्यायचा आहे. आपण एरवी अखंड तांदूळाची पण खीर करू शकतो, पण यानुसार फिरून केली ना तर मुलांना खायला ती जास्त आवडतात, कारण की भरपूर मुलं तांदूळाची खीर खायला नकार देतात. पण ज्यावेळेला तुम्ही या पद्धतीनुसार खीर करसाल ना तर ते आवर्जून आवडीने खूप मस्त खातील. भरपूर वेळेस शा तांदूळ भाजून पण खीर तयार केली जाते, पण यानुसार केली तर त्या खीरची टेस्ट एकदम साबुदाण्याच्या खीरमध्ये मुलांना जशी आवडते ना त्या पद्धतीनुसार थोडीशी तयार होते. खायला खूप छान कणी खिरीमध्ये लागते. आता मी थोडे थोडे दूध घालत जो भात आहे ना तो मोकळा अगदी मिक्सरमधून फिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता जे दूध टाकणार आहे ते थंडच मी वापरणार आहे, कारण की दूध आपण जर गरम वापरलं तर जे आपण मिक्सरमधून भात फिरून घेतलेला आहे तो काही काही ठिकाणी थोडासा घट्टसर राहतो ना, तर तो जशाच तसाच राहतो. त्यासाठी अगोदर आपल्याला थोडंसं थंड दूध टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच गॅसवरती एकदम प्लेन असे बॅटर खिरीचं तयार करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मी एक लिटरसाठी एक कप साखर टाकलेले आहे. तुम्हाला कमी जादा आवड तुमची आहे, तुम्ही कमी जादा टाकू शकतात. आणि यानुसार अगदी प्लेन ते बा भाताचं जे कणी आहेत ना ते आपल्याला चमच्याने एकदम प्लेन असं तयार करून घ्यायचं आहे. यानुसार उकळी येईपर्यंत आपण त्यामध्ये थोडंसं विलायची, जायफळ तुम्हाला जे किंवा केशर तुम्हाला जे खिरीमध्ये साहित्य आवडतात ते घालू शकतात आणि फोडणी आपण वेगळी नंतर देणार आहे. आता मी जायफळ आवर्जून खिरीमध्ये वापरतात, कारण की जायफळनी फ्लेवर इतका मस्त येतो, अगदी बासुंदीसारखी खीर लागते. मी नेहमी खिरीमध्ये जायफळ नक्की वापरते. आणि विलायची टाकलेली आहे थोडीशी. आता आपण खिरीला फोडणी देऊया. त्यासाठी मी थोडंसं साजूक तूप घेतले आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतले आणि यानुसार थोडंसं अगदी अलगद गरम झाल्यानंतर मस्त असा खिरीला तडका दिला. खिरीला मस्त या पद्धतीनुसार फोडणी दिली ना तर खीर दिसायला पण भारी दिसते, खायला पण भारी लागते. तुपाचा, ड्रायफ्रूटचा मस्त असा त्याला सुगंध लागतो. यानुसार आपली खीर तर एकदम मस्त परफेक्ट तयार झालेली आहे. एकदा तरी नक्की करून बघा, खीर खूप टेस्टी लागते बरं का. आता खिरीसोबत आपल्याला पुरी, भजे हे सर्वच साहित्य करायचं आहे, त्यामुळे आता खीर तर मस्त उकळलेली आहे. आता आपण साईडला ठेवून देऊया. आता तेल तापायला घेऊया.
आज आपल्याला तळीवच सर्व काही करायचं आहे, त्यामुळे आता मी सुरुवातीला आपले सर्व पीठ भिजून झालेले आहे. आता तळीव एक एक प्रकारे काढूया. त्यात सर्वप्रथम प्रत्येक तळीव म्हटलं की प्रत्येकाच्या घरात पापड असतो आणि पापड हे तळीवमधलं सगळ्यात पहिला पदार्थ आहे म्हटलं तर चालतो घरामधला. आता अशीच एक एक करत तांदळाचा, उडदाचा, कुरडाई पापड सर्व मी एक एक करत अगोदर तळीव काढून घेत आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण भजे तळतो त्यावेळेला थोडंसं तिखट तेल तयार होतं, म्हणून मी अगोदरच सुरुवातीला पापड मस्त असं फ्रेश फ्रेश तळून घेत असते. यानुसार मी सर्व पापड अगोदर तळून घेतले. आता त्यानंतर लगेच मी हे गोड भजे तळून घेत आहे. गोड भजे तळल्यानंतर एकदम मऊसूत बनतात आणि ते खायला खूप टेस्टी लागतात आणि खिरीसोबत तर खूपच भारी लागतात. त्यामुळे खिरीसोबत हे भजे खाण्याची मज्जाच वेगळी. यानुसार मी हे गोड भजे तळून घेतलेला आहे. त्याला रंग पण इतका मस्त येतो ना, गुलगुले एकदम भारी दिसत आहेत. यानुसार गुलगुले आता मी तळून घेतले. त्यानंतर आता आपल्याला लगेच पालक भजे काढायचे आहे. एकाच बॅटरमध्ये आज आपण दोन्ही पण भजे तळून घेणार आहे. पालकाचे भजे पण पूर्ण पानासहित अखंड तळले ना तर ते दिसायला पण भारी दिसतात आणि खायला पण टेस्टी लागतात. पालक भजे भरपूर जण आवर्जून बनत बनवत असतात. स्पेशल पालक भजे तर आपण नेहमीच बनवतो. त्यासोबत जे गिलक्याचे भजे आहे ते तुमच्याकडे का माहीत करता की नाही, पण आमच्याकडे नेहमीसाठी पण गिलक्याचे भजे आवर्जून करतात, कारण की त्याची टेस्ट थोडीशी गुळमट असते आणि ती सर्वांना आवडते. भज्यामध्ये गिलका आवर्जून वापरले जाते. यानुसार आता मी गिलक्याचे भजे काढून घेतलेले आहे. असे या पद्धतीनुसार आता भजे तर काढण्यात आलेले आहे. आता त्यासोबतच आपल्याला पुरी करायची आहे. पुरी पण एकदम छोट्या साईजची मी लाटून मस्त एक एक करत सर्व पुऱ्या आता तळून घेत आहे. पुरीचं पीठ जर घट्ट बनवलं ना तर त्याची पुरी थोडीशी कुरकुरीत होते किंवा मऊ पुरी जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं मऊ हे पीठ भिजवायचं, पण ती लगेच लूज पडते. पण थोडंसं घट्ट पीठ भिजवलं ना त्याची पुरी मस्त तयार होते. यानुसार आजची आपली पुरी, भजे, गोड भजे, खीर, पापड, कुरडाई मस्तपैकी झटपट असणारी ही रेसिपी तयार झालेली आहे. करायला खूप सोपी आहे आणि पटकन बनते बरं का. तर अशीच रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी तयार तर भारीच झालेली आहे आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि तसेच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता मस्त थाळी तयार झालेली आहे. आता एका थाळीमध्ये मस्तपैकी आपण ही तयार करून घ्या. सुरुवातीला पुरी, कुरडाई, उडदाचं पापड, तांदळाचं पापड, तिखट भजे, मस्तपैकी पालक भजे आणि गोड भजे टाकून त्यासोबत खीर टाकून आजचं मस्त असं थाळीचं जेवण तयार झालेलं आहे. पूर्ण तळीव थाळी आहे आणि दिसायला खूप मस्त दिसते, खायला पण टेस्टी तसेच लागते आणि खूप कमी वेळात बनणारी ही पूर्ण रेसिपी आहे. झटपट असं काहीतरी खावंसं वाटलं तळीव तर ते भारीच लागतं. त्यासोबत थोड्याशा दोन मिरच्या तळल्या म्हणजे गोडसोबत थोडंसं तिखट काहीतरी पाहिजे, म्हणजे थाळीची मजा वेगळीच लागते. यानुसार आजची आपली थाळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे आणि अशाच थाळीचा एकदा तरी नक्की आनंद घ्या आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमच्याकडे कोणते कोणते पदार्थ आषाढ महिन्यात बनवले जातात. तर thank you, bye bye.